संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने 17 ऑक्टोबर रोजी भव्य धरणे आंदोलन. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर कोर्ट सुरू असताना एका जातीवादी मनुवाद्याने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्याचा देशभरात निषेध देखील करण्यात आला. लातुरात देखील या घटनेचा निषेध करण्यासाठी येत्या 17 तारखेला लातुरातील सर्व संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने धरणे आंदोलन व रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
येत्या 17 ऑक्टोबर रोजी आम्ही संविधानप्रेमी लातूरकरच्या वतीनं 6 ऑक्टोबरला जो देशाचे सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो अपमानजनक प्रकार झालेला आहे, तो प्रकार बूट फेकण्याचा प्रकार हा निश्चितपणे भारतीय लोकशाहीवर, भारतीय राज्यघटनेवर झालेला तो हल्ला आहे आणि त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. म्हणून आम्ही जरी सरन्यायाधीशांनी त्या व्यक्तीला माफ केला असेल, परंतु या देशातली संविधानप्रेमी नागरिक त्या व्यक्तीला कदापि माफ करू शकत नाहीत. आम्ही या घटनेमुळे पूर्णपणे विचलित झालेलो आहोत आणि पुन्हा ह्या देशातली लोकशाही घटना ही धोक्यात आल्यामुळं त्याच्या विरोधामध्ये आंदोलन आम्ही करतोय. 17 तारखेला जे आंदोलन, धरणे आंदोलन आहे, यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं. तुम्ही कुण्या पक्षाचे आहात, कुण्या संघटनेचे आहात, ह्याच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही जर खरे भारतीय नागरिक असाल तर या आंदोलनामध्ये सहभागी होचाल असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं दलिताच्या, डाव्या, उजव्या सर्व ज्या संघटना आहेत, जे बाबासाहेबाचं संविधान मानणारे या देशातले लोक आहेत, त्यांच्या लातूर शहरातल्या सगळ्याच्या वतीनं आज ही पत्रकार परिषद होती आहे. याचं कारण असं आहे की गेल्या 6 तारखेला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे जज प्रमुख गवई साहेब यांच्यावरती बूट काढून त्या ठिकाणी उगारण्याचा आणि मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा निषेध व्हावा लातूर शहरामध्ये म्हणून 17 तारखेला या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी धरणे आंदोलन आणि रस्ता रोकोचा कार्यक्रम, दिवसभर धरणे आंदोलन आणि 5 वाजता 4:30 वाजता रस्ता रोकोचा कार्यक्रम लावलेला आहे. या कार्यक्रमाला लातूर शहरातील सर्वच जिल्ह्यातील, लातूर शहरातील सर्वच पुरोगामी मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, शाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या सर्वच्या सर्वच संविधान प्रेमींना आम्ही नम्र निवेदन करतोय. हे काही आता इलेक्शन नाही, परंतु अत्यंत भारतामध्ये वाईट अवस्था आहे. जाती जातीमध्ये भांडलं जाते आरक्षणाच्या मुद्द्यावरती. आणि म्हणून या ठिकाणी आता जर हाईट झाली की भूषण गवई साहेबासारख्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका दलित बौद्ध जजवरती बूट फेकण्याचा कार्यक्रम या ठिकाणी जातीवादी मंडळींनी लावलेला आहे, त्याचा निषेध व्हावा याच दृष्टिकोनातून 17 तारखेला सकाळी 10:30 ते 5 वाजेपर्यंत धरणे आंदोलन सर्वच कट तट सगळे जेवढे काय असतील आता ते त्याचं काय नाव घेत बसायचं नाही. आणि याचं नेतृत्व सर्वच आम्ही लातूरकर म्हणून, कारण नावासाठी वाद होऊ नये, संघटनेच्या नावासाठी वाद होऊ नये म्हणून आम्ही लातूरकर, आम्ही संविधानप्रेमी म्हणून या ठिकाणी हे धरणे आंदोलन लावलेलं आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.